नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत, आजच 1 तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यावर 4000 रुपये जमा. आंबा, द्राक्ष, काजू, केळीचा फळपीक विमा योजनेत समावेश. येवला तालुक्याच्या उत्तर पूर्व भागात सिंचनात होणार वाढ. चंद्रभागेत आता फक्त 20 भाविकांसह करता येणार होडी प्रवास. नाफेडचा खाजगी व्यवस्थेसारखा कारभार, केंद्राच्या निधीतून हजारो कोटीचा शेतमाल खरेदी नाफेड ही संस्था करते, मात्र शेतमाल खरेदी प्रक्रियेत कुठलीही पारदर्शकता नसल्याचे वारंवार समोर आले आहे. अतिवृष्टीग्रस्त भागात केंद्रीय राज्यमंत्री जाधवांकडून पाहणी. जिल्ह्यातील लोणार आणि मेहकर तालुक्यामध्ये झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे शेतीचे नुकसान झाले आहे. या नुकसानाची पाहणी करण्यासाठी केंद्रीय आयुष आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रताप जाधव यांनी प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांसोबत चर्चा केली. परभणी जिल्ह्यात खरीपाची 5,11,000 हेक्टर पेरणी. लाडकी बहीण योजनेचा जूनचा हप्ता आजपासून मिळणार, 3600 कोटीच्या निधीला मंजुरी. माऊलीच्या पालखी सोहळ्याचा बरडला मुक्काम. पुणे बाजार समितीमध्ये वाहनतळ ठेक्यासाठी तीव्र स्पर्धा, गुंडगिरी पोचण्याचा प्रकार. पुणे मनपामध्येही भाजपच्या कामगार आघाडीच्या एका नेत्याने गावगुंडांना सोबत घेत महिला अधिकाऱ्यावर ऐरारवी केल्याचा प्रकार समोर आला आहे. सौर कृषी पंपाच्या समस्येवर महावितरणची ऑनलाईन सुविधा. रोहयोची फळबाग लागवड उद्दिष्ट 10,000 घटवली. शेतकरी वाऱ्यावर, सरकार भ्रष्टाचारी, विरोधकांची टीका. जालना जिल्ह्यातील पोखरातील गैरप्रकाराची 18 पथकांकडून चौकशी. मनोज जरांगे करणार मुंबई जाम, 29 ऑगस्टला मराठा आरक्षणासाठी मुंबईत आंदोलन. सोलापूर जिल्ह्यातील 7 मध्यम प्रकल्पात 75% जलसाठा. धान उत्पादकांसाठी बोनससाठी 213 कोटी. पूर्व विदर्भातील 6 पैकी 5 जिल्ह्यात धानाची लागवड. नांदेडमधील प्रकल्पांना मोठ्या पावसाची प्रतीक्षा. नांदेड जिल्ह्यामध्ये बचत खात्याला होल्ड लावल्याने अनुदान मिळेना. पीक कर्ज थकबाकीच्या कारणावरून नांदेड जिल्ह्यातील अनेक बँकेच्या शाखेंनी शेतकऱ्यांच्या बचत खात्यांना होल्ड लावले आहे. कृषी सेवा केंद्राच्या उत्पन्नात 10% घट. पावसाच्या उघडीपीने शेतकऱ्यांची चिंता वाढली. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकरी चिंतेत. सांगली जिल्ह्यात 1.5 लाख हेक्टरवर पेरा पूर्ण. जळगाव जिल्ह्यात काही भागात पावसाची तूट, काही तालुक्यात कमी तर काही महसूल मंडळे तालुक्यात चांगला पाऊस. जिल्ह्यात मागील काही दिवसात झाला होता पाऊस.
जोरदार पावसामुळे बार्शी टाकळी पातूर तालुक्यात नुकसान. जोरदार पावसामुळे बार्शी टाकळी आणि परतूर तालुक्यात शेती व पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. देवेंद्र फडणवीस यांनी अंतरवालीला येण्याचं निमंत्रण स्वीकारलं, ते येतो म्हटले, मनोज जरांगे पाटील. ठरलं तर 5 जुलै रोजी मोर्चा होईल किंवा सभा, पण एकत्र जल्लोष करणार हे नक्की, उद्धव ठाकरे. मराठी भाषेबाबत तडजोड करणार नाही, मराठीची गळचेपी सहन करणार नाही, एकनाथ शिंदे. जुलै महिना धोक्याचा, समुद्र खवळणार, पर्यटकांना हवामान विभागाचा इशारा. महाराष्ट्रात भ्रष्टाचाराचा धूमधडाका म्हणत ठाकरेच्या सेनेने दिली 6 उदाहरणं, सीएम सहित उपमुख्यमंत्र्यांवरही निशाणा. सक्तीची कर्जवसुली व कर्जमाफीसाठी पुन्हा बच्चू कडू यांचा एल्गार, काढणार पदयात्रा. हिंदी सक्तीवरून राज्य सरकारचे एक पाऊल मागे, नरेंद्र जाधव समितीचा अहवाल आल्यानंतर निर्णय होणार. विम्यासाठी आता ॲग्रोस्टॉक ई पीक पाहणी सक्तीची. दोन भावांनी एकत्र येऊ नये असा GR मी काढला का? त्यांनी एकत्र यावं आणि क्रिकेट खेळावं, देवेंद्र फडणवीस. रत्नागिरी नागपूर महामार्ग असताना 50,000 कोटीच्या घोटाळ्यासाठी शक्तीपीठचा अट्टहास, नकाशा दाखवत राजू शेट्टींचा हल्लाबोल. भाजप म्हणजे अफवांची फॅक्टरी, मराठी माणसाच्या शक्तीसमोर हिंदी सक्ती हरली, सरकारचा GR रद्द झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांची टीका. केळी विमाधारकाचे विमा प्रस्ताव मंजुरीच्या प्रतीक्षेत. आता बांबू, शेण आणि सेंद्रिय कचऱ्यावर चालणार गाड्या, नितीन गडकरींनी सांगितली सरकारची योजना. महाराष्ट्रात पुढचे 4 ते 5 दिवस मुसळधार पावसाचा अंदाज. पुढील 3 दिवस तापमानात बदल नाही, पुण्यात हलक्या पावसाची शक्यता. खानदेशात पूर्व हंगामी तूर लागवड पूर्ण. बळीराजाला वाऱ्यावर सोडलं, महिला पोलीसही सत्ताधाऱ्यांपुढे सुरक्षित नाही, इतकं नालायक सरकार, वडेट्टीवारांचा संताप. लासलगावमध्ये उन्हाळी कांद्याला कमीत कमी 651 तर जास्तीत जास्त 2200 रुपये भाव. अकोल्यामध्ये लाल तुरीला कमीत कमी 6100 तर जास्तीत जास्त 6825 रुपये भाव. हिंगणघाटमध्ये पिवळ्या सोयाबीनला कमीत कमी 3000 रुपये तर जास्तीत जास्त 4330 रुपये भाव. बोगस बियाणे विक्रेत्यांसोबतच कृषी अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करा. शेतकऱ्यांवर बोगस बियाण्यामुळे दुबार पेरणीची वेळ आल्यास ते बियाणे विकणाऱ्या विक्रेत्यांविरोधात कठोर गुन्हे दाखल करण्यात यावे, असे पालकमंत्री बावनकुळे यांनी सांगितले आहे. हिरवी मिरची व पेरू तेजीत, शेवग्याला चांगला उठाव, बटाटा व गहू बाजार स्थिर. कोकण, मध्य महाराष्ट्र, पूर्व विदर्भात जोरदार पाऊस जोर धरणार, मराठवाड्यात हलक्या सरींची शक्यता.
हिंदीचे दोन्ही GR रद्द, त्रिभाषा सूत्राचा निर्णय घेण्यासाठी नवीन समिती स्थापन. मुक्ताबाईची सोबत विठूची कृपादृष्टी, माझ्या घामाने फुलू दे ही पीक सृष्टी. बैलजोडी परवडेना, लातुरात वृद्ध शेतकऱ्यांच्या खांद्यावर कोळपणीचं जू. संसदच्या पावसाळी अधिवेशनासाठी सरकारचा भरगच्च आर्थिक अजेंडा. पहलगाम हल्ला, ऑपरेशन सिंदूर, पाकसोबत शस्त्रसंधी आदी मुद्द्यावर विरोधक सरकारला घेरणार. जुलै महिन्यात राज्यात सर्वदूर पावसाचा अंदाज, शेतकऱ्यांना दिलासा. जून अखेरीस खरीपातील पेरणी 23%वरच. शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध सुरूच. यंदाच्या पावसाळ्यात मृग नक्षत्रानंतर पाठोपाठ आर्द्रा नक्षत्रातील पावसानेही केले निराश. अहिल्यानगरमध्ये आषाढी एकादशीसाठी 400 बसगाड्या. इलेक्ट्रिक ट्रॅक्टर शेतकऱ्यांचे जीवन बदलून टाकेल, मंत्री सरनाईकांचा दावा. शेतजमिनीच्या वाटणीवरून वाद कमी होणार, सरकारचा शेतकऱ्यांसाठी दिलासादायक निर्णय. फक्त 100 रुपयात शेतजमिनीच्या वाटपाची दस्तनोंदणी करता येणार. बळीराजाला वाऱ्यावर सोडलं, महिला पोलीसही सत्ताधाऱ्यांपुढे सुरक्षित नाही, इतकं नालायक सरकार, वडेट्टीवारांचा संताप. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.